विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गिरड येथे खरी कमाई या विशेष उपक्रम अंतर्गत आनंद मेळाव्याचे आनंदमय आयोजन. Wardha गिरड आज दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी स्थानिक विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे भारत स्काउट गाईड वर्धा कार्यालयाद्वारे खरी कमाई या उपक्रमाचे आयोजन करून नाविन्यपूर्ण आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत विविध प्रकारच्या पक्वानाचे स्टॉल लावून यातून खरी कमाई, त्यातून होणारा व्यवहार, विद्यार्थ्याचा विकास, अंकगणित, आकडेमोर व त्या माध्यमातून होणारी बाजारपेठ, पैशाची उलाढाल, आवक जावक त्याचे प्रत्यक्षदर्शी खरे व्यावहारिक ज्ञान मुलांना अवगत होण्याच्या दृष्टिकोनातून हा मेळावा सादरीकरण करण्याचा सफल उद्देश आज पार पडला. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी छोले भटुरे, श्रीखंड, दाबेली, चहा, झुणका भाकर, ताज्या भाजीपाल्यांची सलाद, ब्रेड पकोडा, आलू पोहा, कच्चा चिवडा, सरबत, पाणीपुरी या विविध प्रकारच्या स्वादिष्ट पक्वानाचे स्टॉल लावून खरी कमाई यावर भर देत व्यावहारिक चुणूक दाखवली. उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी या प्रत्येक दर्जेदार स्टॉलवर जाऊन स्वादिष्ट मेनूची चव घेतली. त्यामुळे आजच्या दिवशी सगळीकडे वातावरण आनंदीमय आणि उत्साहाचे दिसून आले. या कार्यक्रमाला शाळेचे प्राचार्य माननीय एस ही तडस सर, समुद्रपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व त्यांची चमू यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्काउट गाईड शाळेचे शिक्षक Raju Kamble sir, Wardha scout guide कार्यालयातील नितेश कुमरे, कमलेश खंडाते, सूरज टिपले, रोशन तिजारे, ललित खंडाते, विशाल सर, बंटी मेश्राम, करण मरसकोले तसेच संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ABS न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, Wardha.
स्काउट अँड गाईडचा उपक्रम असा राबवला आहे आम्ही की मुलांना कसं आहे, सामाजिक, शारीरिक आणि बौद्धिक. बौद्धिकमध्ये जसं आलो आपण, सामाजिक गोष्टीमध्ये काय होतं, आपण पर्यावरणाचा खूप जास्त सॉरी याचा आपण आपलं जे हे आहे नैसर्गिक आपत्ती नाही येऊ देणे, काही नाही करणे, जसं काही आपलं जे समाजाचं काही नुकसान नाही होऊ देणे, या गोष्टीकडे आम्ही जास्त फोकस करतो. आज जे खरी कमाईचा उपक्रम आम्ही राबवलेला.
स्काउट गाईड म्हणजे नेमकं की विद्यार्थ्यांच्या मध्ये ही भावना निर्माण व्हायला पाहिजे की दुसऱ्यांना सहकार्य कसं करता येईल, ही एक भावना आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही साधन सामुग्रीचा वापर न करता एखाद्या ठिकाणी जर आपण जंगलामध्ये जर अडकलो किंवा कोणत्याही संकटामध्ये आपण जर सापडलो तर त्यामधून आपल्याला सुखरूप बाहेर कसं निघता येईल, स्वतःचं संरक्षण कसं करता येईल व इतरांचं संरक्षण कसं करता येईल, हे या स्काउट गाईडच्या माध्यमातून प्रशिक्षण दिल्या जाते, शिकवल्या जाते, असं माझं मत आहे.